नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सोलापूर पद्धतीची कडवंच्याची सुकी भाजी. ही भाजी पावसाळी भाजी आहे आणि ही पावसाळ्यातच मिळते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी माझ्या सासूच्या आवडीची आहे, तर मी आज माझ्या सासूसाठी ही भाजी बनवणार आहे. अशी कडवंच्याची भाजी कुठे कुठे मिळते त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी पाव किलो कडवंच्या घेतले आहेत आणि कडवंच्या स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. ही भाजी अतिशय पौष्टिक आणि healthy भाजी आहे. बी पी आणि शुगरच्या लोकांसाठी ही भाजी अतिशय पौष्टिक आणि healthy आहे. तसेच सर्वांसाठीही ही भाजी खूप healthy आहे. आता आपली भाजीची माहिती सांगून झाली आहे, तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कडवंची दाखवते तुम्हाला. इथे पाठीमागे आणि समोर असे दोन भाग देठाचा असतो, तर पाठीमागचा आणि समोरचा भाग देठाचा काढून टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपली कडवंची सगळी तोडून घेणार घेतली आहे मी इथे अशा पद्धतीने तोडून. आता यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. तर मी इथे एक वाटी तुरीची डाळ भिजत घातली होती एक तासभरासाठी. मिरच्या ह्या मीडियम तिखटच्या आहेत, तर इथे मी पाच ते सहा घेतले आहेत. चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक टोमॅटो घेतले आहेत, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. भाजीसाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. इथे मी गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवणार आहोत. आधी हे कडवंचे आपण भाजून घेणार आहोत. तर कडवंच्या भाजत असताना आपण एक चमचाभर तेल घालून घेणार आहोत आणि तेलावर ही आधी छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे भाजून घेताना आपण गॅस थोडा आणि भाजताना खूप छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जातो आणि ह्याची चव जरा कडवट असते, तर त्याची कडवटपणाची चव ही निघून जाते. त्यामुळे आधी आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे छान.
तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटं झाली आहे आणि आपला कडवंच्याचा कलर जरा बदलला आहे, अगदी हिरवागार असा दिसत आहे कलर. आणखीन थोडंसं आपण याला भाजून घेणार आहोत. साधारण आपल्याला भाजायला पाच ते आठ मिनिटं तरी लागतात आणि छान आपण हे भाजून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते की आपली कडवंची भाजल्यानंतर ती कशी दिसते. तर आपले साधारण पाच ते आठ मिनिटं झाली आहे. तर इथे बघू शकता आपली कडवंची छान अशी भाजली आहे. तर मी एक तुम्हाला दाखवते. तर इथे बघा नरम अशी झाली आहे, म्हणजे आपली कडवंची छान भाजली आहे आणि याच्या आतमध्ये बिया असतात. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया कडवंच्या. तर आपण याच कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल मी इथे साधारण तीन ते तीन चमचे एवढे तेल घालून घेतलं आहे, मोठे चमचे. तेल आपलं छान तापत आलं आहे. तर आधी आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. तर मी इथे मिरच्या आपण एकामधून चार भाग करून घ्यायचा आहे. मिरच्यामध्ये असे चीर पाडून घ्यायची आहे आणि असे छोटे छोटे आपण मिरच्याचे तुकडे करून घेणार आहोत. अशा तुकड्यांमुळे भाजीला चव छान येते. तर अशा पद्धतीने आपण या मिरच्या चिरून घेणार आहोत. तर इथे बघा भाजल्यानंतर आपल्या कडवंचींची क्वांटिटी कमी झाली आहे. तर इथे आणि दिसायलाही रंग वेगळा दिसत आहे, अगदी काळपट हिरवा असा दिसत आहे, म्हणजे आपली कडवंची परफेक्ट अशी भाजली गेली आहे. तर आपले कांदे छान परतून झाले आहेत. तर आपण हे मिरचीचे तुकडे यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्याही छान आपण परतून घेणार आहोत. बारीक चिरलेला टोमॅटो आपण घालून घेणार आहोत आणि छान यालाही मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो नरम होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. टोमॅटो आपले परतून झाले आहेत आणि नरमही झाले आहेत. तर आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत आणि परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुरीची डाळ घालून घेणार आहोत आपण. आणि तुरीच्या डाळीलाही परतवून घेणार आहोत आधी आपण.
तुरीची डाळ परतवून घेतल्यानंतर आपण कडवंची घालून घेणार आहोत यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आपण यामध्ये आणि परत एकदा परतवून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आपण यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला घालून घेणार आहोत आपण यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळं जिन्नस एकत्र असं छान परतवून घेणार आहोत. आधी एक दोन मिनिटं झाकण लावून आपण परतवून घेणार आहोत. आपले एक ते दोन मिनिटं झाले आहेत, तर परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे सगळी भाजी. फार खमंग असा वास येत आहे भाजीचा. मी एक वाटी पाणी घेतलं आहे, तर पाणी आपण बँडिंगसाठी घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान मिक्स करून भाजी वाफवून घेणार आहोत. इथे पाच मिनिटं झाली आहेत आणि आपली भाजी छान वाफली आहे. तर इथे बघू शकता भाजीला तेल सुटलं आहे, म्हणजे आपली भाजी छान अशी वाफली आहे. तर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. मस्त असा भाजीचा वास दरवळत आहे. तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणखीन एक दोन मिनिटं आपण परतवून घेणार आहोत आणि गॅस बंद करून घेणार आहोत. भाजीला तेल सुटल्यास समजायचं की भाजी आपली छान शिजली आहे. दोन मिनिटं झाली आहेत, तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मस्त आपली वाफाळलेली भाजी रेडी झाली आहे.
तर आपली सोलापूर पद्धतीची कडवंच्याची भाजी रेडी झाली आहे. चवीला ती खूपच अप्रतिम लागते. तर तुम्ही गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खाऊ शकता. माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कडवंच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.